नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत याचे उद्यापन आपण कधी करावे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याविषयीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आणि त्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी दिलेली नाही ती सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. 2023 आणि 24मध्ये बघा कुठल्या गुरुवारी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे, उद्यापन कसे करायचे, उद्यापन करताना अडचण आली तर उद्यापन कधी करावे, कुमारिकांनी हे व्रत केले असेल तर त्यांनी उद्यापनाच्या दिवशी कोणाला बोलवावे, पौष महिन्यात उद्यापन केले तर चालते का? याचबरोबर शेवटच्या गुरुवारी म्हणजे पाचव्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. अमावस्या दुपारनंतर सायंकाळी संपते, मग आपण या दिवशी उद्यापन कसं करावं या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन आलेला असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्रत वैकलांचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. 14 डिसेंबरपासून या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली आहे. महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्षातील चारही गुरुवारी स्त्रिया मनोभावे करतात. या वर्षीचा योगायोग म्हणजे मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात देखील गुरुवारपासून झाली आहे आणि यंदाच्या मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आलेले आहेत. त्यामुळे गुरुवारचे उद्यापन चौथ्या गुरुवारी करावे की पाचव्या गुरुवारी करावे असा संभ्रम हा प्रत्येकाच्या मनात निर्माण झालेला आहे.
हे
या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, अमावस्या तिथी ही 2024मध्ये 10 जानेवारीला रात्री 8:10 सुरू होणार आहे आणि ही अमावस्या 11 जानेवारीला सायंकाळी 5:56 संपणार आहे. 11 जानेवारीला मार्गशीर्ष महिन्यातील व्रताचा हा पाचवा गुरुवार येत आहे. यामुळे बघा आपल्याला 2024मध्ये पाचव्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील या व्रताचे उद्यापन करायचे आहे. 11 जानेवारी 2024 रोजी आपल्याला या व्रताचे उद्यापन हे करायचे आहे. कुटुंबात सुख शांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी स्त्रिया या महिन्यात दर गुरुवारी श्री महालक्ष्मीची मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चा करतात. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आल्याने लोकांना प्रश्न आहे की चौथा गुरुवार उद्यापन करावे की पाचव्या गुरुवारी उद्यापन करावे. पाचवा गुरुवार हा अमावस्यायुक्त असल्याने या दिवशी आपल्याला व्रत हे करायचे आहे. बघा, लक्ष्मीपूजन देखील आपण अमावस्याच्या दिवशी करतो, त्यामुळे पाचव्या गुरुवारी आपल्याला अमावस्या असली तरी देखील आपल्याला माता लक्ष्मीचे व्रत करायचे आहे, पूजेची मांडणी करायची आहे, दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला या व्रताचे उद्यापन हे करायचे आहे. बघा, आपल्याला या व्रताचे उद्यापन हे 11 जानेवारी 2024 रोजी करायचे आहे.
आता पाचव्या गुरुवारी जर का तुम्हाला सूतक आले, सूतक फिटलेले नसेल तर तुम्ही उद्यापन कधी करू शकतात? तर 5 गुरुवार झाल्यानंतर तुमचे जेव्हा सूतक फिटेल तेव्हा तुम्ही तुमचं घर स्वच्छ करून त्याच्या पुढच्या गुरुवारी तुम्ही ह्या व्रताचे उद्यापन हे करू शकतात. तुम्हाला जर का उद्यापन करताना तुमची इच्छा असेल तर तुम्ही सवासणीला देखील जेवू घालू शकतात. बघा, तुम्ही जेव्हा उद्यापन करणार आहात तेव्हा तुम्हाला सवासणी जेवू घालायच्या असतील तर तुम्ही त्या घालू शकतात. तुम्हाला कुमारिका जेवू घालायच्या असतील तर तुम्ही कुमारिका देखील जेवू घालू शकतात. आता ज्यांना पाचव्या गुरुवारी अडचण आली असेल त्यांनी काय करायचं? तर बघा, ज्यांना पाचव्या गुरुवारी उद्यापनाच्या गुरुवारी अडचण आली त्यांनी त्याच्या पुढच्या गुरुवारी त्या गुरुवारचे उद्यापन हे करायचे आहे. तुम्हाला त्या गुरुवारी सेम उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची आहे, दिवसभर उपवास करून पूजेची कहाणी वाचायची आहे, आरती नैवेद्य करून तुम्हाला उद्यापन हे करायचं आहे. पाचव्या गुरुवारी ज्यांची मासिक धर्माची तारीख असेल त्यांनी काय करायचं? तर बघा, ज्यांना माहिती आहे की आपली मासिक धर्माची तारीख ही पाचव्या गुरुवारी येणार आहे त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तरी चालेल आणि पाचव्या गुरुवारी फक्त त्यांनी उपवास हा करायचा आहे. ज्यांना काही कारणास्तव पाचव्या गुरुवारी उद्यापन करणं शक्य नसेल त्यांनी त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन करण्याऐवजी तुम्ही चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले तरी चालणार आहे. आता कुमारिका जर का हे व्रत करत असतील तर त्यांनी उद्यापनाच्या वेळी कुमारिकांनाच त्यांनी बोलवायचं आहे. बघा, उद्यापनाच्या वेळी कुमारिकांनी कुमारिकांनाच पूजेसाठी बोलवायचं आहे. पाचव्या गुरुवारी जर का तुम्हाला अडचण आली, उद्यापन करता आलं नाही तर तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी उद्यापन हे करू शकतात. आता तेव्हा पौष महिना हा लागतो. बघा, आता प्रत्येकाचा प्रश्न असतो, पौष महिन्यात उद्यापन करू शकतो का? तर हा तुम्ही काही कारणास्तव पौष महिन्यामध्ये उद्यापन हे करू शकतात. आता बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे. अमावस्या तिथी ही 10 जानेवारीला रात्री 8:10 चालू होते आणि 11 जानेवारीला सायंकाळी 5:56 संपणार आहे. तर सायंकाळी 5:56 पौष महिना लागतो. तर बऱ्याच स्त्रियांचा असा प्रश्न असेल की या दिवशी पौष महिना सायंकाळी लागतो, मग पौष महिन्यामध्ये आम्ही उद्यापन करायचं का? तर बघा, सूर्याला लागून ही अमावस्या आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी उपवास, व्रत, पूजेची मांडणी करून या व्रताचे उद्यापन करू शकतात. सायंकाळी तुम्ही याचे उद्यापन देखील करू शकतात. आता ज्या महिलांना वाटते की सायंकाळी 5:30 वाजेनंतर अमावस्या संपते, पौष महिना चालू होतो, तर त्यांनी काय करायचं बघा, त्यांनी 5:26 मिनिटांच्या अगोदर तुम्ही ह्या व्रताचे उद्यापन करू शकतात. त्या दिवशी तुम्ही लवकर पूजेची मांडणी करा, कहाणी लवकर वाचा, तुमचा स्वयंपाक तुम्ही लवकर करा, तुम्ही 5 वाजता नैवेद्य दाखवून आरती करा आणि तुम्ही 5 वाजता सवासींना, महिलांना तुम्ही उद्यापनासाठी घरी बोलावून त्याचं तुम्ही उद्यापन हे 5:30-6 वाजेपर्यंत करू शकतात. एक दिवस तुम्ही थोडं लवकर उद्यापन केलं तरी चालणार आहे. आता ज्यांना अमावस्येच्या दिवशी उद्यापन करायचं नसेलच, त्यांना जर का वाटत असेल नाही अमावस्या आहे नंतर पौष महिना लागतो, तर अशा महिलांनी या गुरुवारचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारी केलं तरी चालणार आहे. त्यांनी पाचव्या गुरुवारी फक्त या व्रताचा उपवास करायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील, इन्क्वायरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. आता याचबरोबर बघा, आपण पूजेसाठी आपण जो घट मांडलेला आहे त्यावर जो नारळ ठेवलेला आहे तो नारळ आपण लक्ष्मीचं रूप म्हणून ठेवलेला आहे. आपण त्या नारळाला लक्ष्मी, माता लक्ष्मी समजून त्याची पूजा करतो. त्याचप्रमाणे आपण त्यांना अलंकार घालतो, साडी नेसवतो. तर बघा, बऱ्याच ठिकाणी हा नारळ उद्यापन झाल्यानंतर घरी प्रसाद करून खाल्ला जातो. तर बघा, माझं असं मत आहे, मी तरी ह्या नारळाचा प्रसाद करत नाही, कारण आपण त्या नारळाला लक्ष्मी समजून पूजतो, लक्ष्मीचं रूप आपण त्या नारळाला देत असतो, लक्ष्मीचं प्रतीक मानत असतो आणि त्यामुळे मी हा नारळ हा पाण्यामध्ये विसर्जित करत असते. तर बघा, तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल तर तुम्ही हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. आता ज्यांचं गुरुवारचं व्रत चालू असताना त्यांच्या नारळाला तडा गेला असेल तर त्यांनी काय करायचं? तर बघा, असा नारळ त्यांनी पाण्यामध्ये विसर्जित करा आणि जेव्हा गुरुवारचं व्रत असेल त्या गुरुवारी तुम्ही दुसरा नारळ आणून पूजेमध्ये ठेवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.